अशी पुरणपोळी जर तुम्हाला करायची असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. नमस्कार मंडळी, मी अश्विनी, अश्विनी रेसिपी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांतीनिमित्त पुरणपोळी बनवणार आहे. तर पुरणपोळी बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेले आहे ते पाहू. तर पुरणपोळीचे पुरण बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे हरभऱ्याची डाळ 1 ग्लास घेतलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ. आता मी हरभऱ्याची डाळ ही स्वच्छ धुवून घेते. आता हरभऱ्याची डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मी ती ह्या कुकरमध्ये काढून घेते. त्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकते आणि गरजेप्रमाणे पाणी टाकून कुकरचं झाकण लावून घेते. आता गॅस चालू करून मी कुकरच्या 7 ते 8 शिट्ट्या करून घेते. आता मी कणिक मळून घेते. कणिक मळून घेण्यासाठी मी इथे गव्हाचे पीठ घेते. मी गव्हाचे पीठ घेतले आहे. आता त्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकते. आता थोडं थोडं पाणी टाकून ही कणिक मी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही अशा प्रकारे मळून घेणार आहे. अशा प्रकारे आपली कणिक मळून झालेली आहे. आता आपण त्याला थोडं तेल लावून घेऊ. तेलामध्ये अजून थोडी मळून घेऊ, म्हणजे कणिक मऊ मऊ होईल. आता कणिक मळून झालेले आहे. त्यावरती आपण झाकण ठेवून ही थोड्या वेळ ठेवून देऊ. आता कटाची आमटी बनवण्यासाठी आमच्याकडे याला सारई असेही म्हणतात.
सार बनवण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे एक मोठा उभा चिरलेला कांदा, चिरलेलं खोबरं, हरभरा डाळ घेतलेली आहे, 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, 1 इंच अद्रक घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथं फोडणीसाठी थोडं खोबरं आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता कांदा, खोबरं आणि हरभरा डाळ हे आपण भाजून घेऊ. तर आपली डाळ शिजलेली आहे, ही आपण एका कढईमध्ये काढून घेऊ. आता मी कढईमध्ये शिजलेली डाळ काढून घेतलेली आहे. त्यामध्ये मी 1 वाटी गूळ टाकते. आणि हे सर्व काही चांगलं मिक्स करून घेते. या गुळामध्ये आपण डाळ शिजवून घेऊया. अशा प्रकारे आपला डाळ आणि गूळ हे मिक्स झालेला आहे. गुळामध्ये डाळ चांगली शिजलेली आहे. आता आपण त्याला अजून थोडं कोरडं करून घेऊ. त्यामध्ये वेलची पावडर टाकू. हे चांगलं मिक्स करून घेऊ. आता मसाला भाजून झालेला आहे. डाळ मी तळून घेतली आहे, खोबरं मी भाजून घेतलेलं आहे आणि कांदा पण भाजून घेतलेला आहे. आता हे सर्व काही आपण वाटण करून घेऊ. आता आपली डाळ आणि गूळ चांगला मिक्स झालेला आहे. डाळ ही गुळामध्ये चांगली शिजलेली आहे. आता आपण याचं वाटण करून घेऊ. ही डाळ आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण पुरण वाटण करून घेऊ. अशा प्रकारे पेल्याच्या साहाय्याने हे पुरण वाटून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हे पुरण वाटले जात आहे. कटाची आमटी किंवा सार बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे 1 चमचा संडे मसाला, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा घरचा मसाला, पाव चमचा हळद, पाव चमचा मटन मसाला, चवीप्रमाणे मीठ, 9 ते 10 कढीपत्त्याची पाने, फोडणीसाठी खोबरं आणि लसूण यांचं वाटण करून घेतलेलं आहे. ओबडधोबड वाटण केलेलं आहे. खोबरं आणि डाळ यांचं वाटण करून घेतलेलं आहे. इथे कांदा, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर यांचं वाटण करून घेतलेलं आहे आणि तेल. तर चला आता आपण फोडणी साराची देऊयात. तर सार बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे कढई गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये मी 3 ते 4 चमचे तेल ओतलेले आहे. तर त्यामध्ये मी 1 चमचा संडे मसाला, 1 चमचा धना पावडर, घरचा मसाला, मटन मसाला, हळद आणि हे चवीप्रमाणे मीठ. हे सर्व काही चांगलं परतून घेते. त्यानंतर त्यामध्ये मी कढीपत्ता टाकते. कढीपत्ता चांगला तडतडला आहे. आता त्यामध्ये मी खोबरं आणि लसूण यांचं वाटण टाकते. त्यानंतर खोबरं आणि डाळ यांचं वाटण टाकते. कांदा, कोथिंबीर, लसूण आणि अद्रक यांचं वाटण टाकते. आता हे आपण चांगलं परतवून घेऊ. आता आपला मसाला चांगला परतलेला आहे. आपण त्यामध्ये गरजेनुसार पाणी ऍड करू.
आता आपण याला चांगली उकळी घेऊ. अशा प्रकारे आपली कटाची आमटी किंवा सार तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू. आता आपलं हे पुरण हे वाटून झालेलं आहे. आता मी पोळी लाटून घेते. पोळी लाटण्यासाठी आपण असा उंडा तयार करून घेऊ. असा खोलगट भाग तयार करून घ्यायचा. त्यामध्ये पुरण भरायचं. आणि मग हा उंडा गोल करून घ्यायचा. आता आपण ही पोळी हलक्या हाताने लाटून घेऊ. असं दोन्ही साईडने व्यवस्थित हलक्या हाताने लाटून घ्यायचं.
आता आपला तवा गरम झालेला आहे, त्यावरती मी तेल पसरून घेतलेले आहे. ही पोळी आपण चांगली भाजून घेऊ. आपण पोळी पलटी करू. आपण पोळीला तेल लावून घेऊ. पोळीला तेल थोडं जास्तच लावायचा. आपली पोळी झालेली आहे.